अहिल्यानगरमध्ये लक्ष्मण हाके यांच्या गाडीवरती हल्ला करण्यात आलाय. हाकेंवर हल्ला करणाऱ्या तिघांना या संदर्भात आता अटक करण्यात आली आहे. अरणगावजवळ काठ्यांनी गाडीवर हल्ला केल्याची आता माहिती समोर येते. ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांचा अहिल्यानगरचा दौरा होता, मात्र याच दौऱ्यादरम्यान लक्ष्मण हाके यांच्यावरती हल्ला करण्यात आला. हल्ला करणाऱ्या तिघांना मात्र पोलिसांनी अटक केली आहे, ताब्यात घेतलंय. अहिल्यानगरमधले आपण दृश्य पाहतो, लक्ष्मण हाके यांच्या गाडीवरती हा हल्ला करण्यात आलाय, काठ्यांनी हा हल्ला करण्यात आलाय, मात्र या हल्ला हल्ला करणाऱ्या तिघांना अटक करण्यात आली आहे. अहिल्यानगरमध्ये लक्ष्मण हाके यांच्या गाडीवरती हल्ला करण्यात आलाय. खरं तर आपण पाहतो मागच्या काही दिवसांपासून ओबीसी विरुद्ध मराठा एका प्रकारे आरक्षणाचा संघर्ष सुरू असताना लक्ष्मण हाके यांचा अहिल्यानगरचा दौरा होता आणि याच दौऱ्यादरम्यान लक्ष्मण हाके यांच्या गाडीवरती हा हल्ला करण्यात आलाय, काठ्यांनी हा हल्ला करण्यात आलाय, मात्र या हल्ला करणाऱ्या तिघांना अटक करण्यात आली आहे.
असल्या लोकांकडे लक्ष देऊन जे जातीवाद करतात किंवा स्वतःची जात सोडून परळ्याच्या टोळीचं ऐकून मराठ्यांच्या विरोधात काम करायचे आणि स्वतःच परिस्थितीसाठी दगड मारून घ्यायचे, हल्ला करून घ्यायचे, तर कोणाला टाईम आहे हल्ला न फल्ला करायला? कोण टाईम हे न असल्यावर कोण शितूळ करीत असते, गोत काय दगड टाकेन कोण?
मनोज जरांगेच्या डोक्यावर परिणाम झालाय. माझ्याबरोबर दोन पोलिसांच्या गाड्या, दोन पोलिसांच्या गाड्या, बारा ते चौदा पोलीस कर्मचारी, शस्त्रधारी पोलीस आहेत. पोलिसांच्या उपस्थितीमध्ये स्टंट करतो का? आणि आतापर्यंत नऊ वेळा हल्ले झालेत, त्याचे आरोपी कोण आहेत बघ ना. अरे एवढा तुझ्या डोक्यावर कसा परिणाम झालाय? तुझ्या या बेसुमार बावळटपणामुळं महाराष्ट्रामधलं हे वातावरण निर्माण झालंय. अरे ह्याला नेता कसा बनवला आमच्या या राज्यकर्त्या जमातीनं? अरे तुम्ही राज्यकर्ती जमात, लाज वाटते तुम्हाला. असल्या हरामखोर, परत म्हणाला माझा शब्द शब्द घसरला, शिवी आली तोंडात. या माणसाच्या डोक्यावर परिणाम झालाय. याला पहिल्यांदा वेड्याच्या इस्पितळात ऍडमिट करा. याला इथल्या गावगाड्यातल्या ओबीसींना जगू द्यायचं नाहीये. आम्ही काय आमचा पर्सनल त्याच्या बांधाला बांध रेटायचा का या जरांगेच्या? अरे आम्ही ओबीसीच्या हिताची बात बोलतोय, आम्ही आरक्षणाची बात बोलतोय, आणि तू बोलतोय स्टंट करतोय. अरे आरोपी आहेत बघ ना, कोण आरोपी आहे, आता अटक पण झाली. घेतोय का माघार तू हा शब्द बोललेला? हा मनोरुग्ण आहे, याच्या डोक्यावर पहिल्यांदा परिणाम, याला पहिले शॉक द्या. आणि काय गव्हर्नमेंट, चौदा करोड जनतेचं दायित्व असलेलं गव्हर्नमेंट या मूर्ख माणसाच्या सांगण्यावरनं महाराष्ट्रामध्ये विस्तव पेरला जातोय. कळलं पाहिजे गव्हर्नमेंटला सुद्धा.